जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, बऱ्याचदा आपण बघतो की आपली जनावरे व्यवस्थित माजावरती येतात, बरोबर वीस एकवीस दिवसालाच बळसतात, पण तरीही एवढा चांगला माज करून सुद्धा त्यांना भरपूर वेळा जरी याय केलं म्हणजे सिमेंस भरलं तरी ती गाभण जात नाहीत. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंजेकशन गायनारीचा वापर अशा केसेसमध्ये केल्यानंतर आपण आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट कसा घेता येईल, त्याचबरोबर याचा आपल्या जनावरांमध्ये डोस कसा दिला पाहिजे, तसेच कोणत्या अवस्थेमध्ये आपण हे इंजेक्शन किती एम एलमध्ये वापरलं तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे, या सर्व गोष्टींविषयी माहिती घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक बांधवांमध्ये शेअर करा. आता गायनारीच इंजेक्शनचा वापर आपण आपल्या कोणकोणत्या जनावरांमध्ये कशा अवस्थेत करू शकतो, तर पहिली तर गोष्ट, ज्या आपल्या जनावरांचं ओव्हुलेशन प्रॉपर पद्धतीने होत नाही त्यांच्यामध्ये आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तसेच बऱ्याच वेळेस आपली जी गोठ्यातील गाय असते ती एकदम टायमिंगवरती माझावरती येते, म्हणजे बरोबर वीस एकवीस दिवसाला हिटवरती येते, अधूनमधून बळसत नाही आणि तिचा जो डिस्चार्ज आहे म्हणजे तिचा जो बळस आहे तो एकदम काचेसारखा पारदर्शक असतो. आणि त्याचबरोबर जे आपले रेग्युलर पशुतज्ञ म्हणजे आपल्या गोठ्यातील डॉक्टर आहेत ते सांगतात की आपल्या गायची पिशवी चांगली आहे, पण अशा वेळेला एवढं सगळं चांगलं असून सुद्धा किंवा मिनरल मिक्सर आपल्या गायला चालू असून सुद्धा आपली गाय वारंवार रिपीट येते, तिला भरपूर वेळा याय केलं, एकदा झालं, दोनदा, तीनदा झालं, तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा तिचा कंझप्शन रेट वाढवण्यासाठी म्हणजे तिची गर्भधारण क्षमता वाढवण्यासाठी आपण इंजेकशन गायनारीचा वापर करू शकतो. म्हणजे थोडक्यात जर सांगायला गेलं तर आपली गाय एकदम व्यवस्थित माजावी येते, तिचा डिस्चार्ज म्हणजे म्हणजे तिच्या पिशवीमध्ये कसल्याही प्रकारचं संक्रमण नाही, तिचा जो बळस आहे म्हणजे डिस्चार्ज आहे तो एकदम चांगला आहे आणि तरीही जर आपली गाय गाभण जात नाही तर अशा अवस्थेमध्ये आपण या इंजेक्शन म्हणजे गायनारीचा जर वापर केला तर तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर बऱ्याच गाय आपल्या वेल्यानंतर किंवा ज्या म्हशी आहेत त्या वेल्यानंतर किंवा ज्या पहिलारू पाड्या आहेत, त्याचबरोबर ज्या आपल्या शेळ्या आहेत त्या समजा काही वेल्यानंतर किंवा ज्या पहिल्यावर आहेत तर त्यासुद्धा समजा माझावरती येत नसतील तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जे आपल्या गायींची सायलेंट हिट आहे किंवा काही शेळ्यांची सायलेंट हिट आहे म्हणजे जे माझावरती आलेले आपल्याला समजत नाहीत, तर अशामध्ये सुद्धा किंवा काय काय आपल्या ज्या पाड्या आहेत ते एकदम थोडासा बळच गाळतात म्हणजे थोडासा डिस्चार्ज टाकतात, तर अशामध्ये सुद्धा आपण गायनारीचा जर वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे जर ओव्हरऑल बघायला गेलं तर गायनारीचा वापर आपण इनफर्टिलिटीमध्ये बेस्ट प्रकारे करू शकतो. बरं, आता याचा जर डोस रेट बघितला तर ज्या समजा आपल्या गायी माझावरती येत नाहीत किंवा ज्या गायी आपल्या आहेत त्यांचा बळस आपल्याला एकदम किरकोळ दिसतोय म्हणजे सायलेंट हिट आहे, मुका माज आहे, तर अशा अवस्थेमध्ये आपण पाच मिली हे एका आपल्या जनावराला देऊ शकतो. आणि समजा जर आपण कन्झप्शन रेट वाढवायचा आहे आणि आपली गाय रेग्युलर माजाव येते पण ती गर्भधारणा करत नाही, तर अशा अवस्थेमध्ये आपण या गायनारीच इंजेक्शनचा वापर अडीच मिली एका गायसाठी करू शकतो.
सरासरी जर याचा बेस्ट रिझल्ट आपल्याला घ्यायचा असेल तर ए आय केल्यानंतर जर पाच मिनिटांमध्ये आपण आपल्या गायला जर हे इंजेक्शन दिलं तर आपल्याला याचा एकदम बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आणि जर शेळ्यांमध्ये जर या इंजेक्शनचा विचार केला तर सरासरी एक मिली शेळ्यांसाठी सफिशियंट याचा डोस होतो. आता बरेचसे पशुपालक काय म्हणतील की आपण समजा जर अडीच एम एलमध्ये याचा बेस्ट रिझल्ट येतोय तर पाच एम एल आपण का वापरू नये, तर पाच एम एल म्हणजे तो ओव्हरडोस होऊ शकतो. तर पहिली तर गोष्ट, जर जनावर आपलं माझावरती म्हणजे त्याची ओव्युलेशन पिरियड जर त्याचा व्यवस्थित येत नसेल तर अशा वेळेला आपण त्यांना आपण पाच मिली देणं गरजेचं आहे. पण समजा जर आपल्या जनावरांचा माज व्यवस्थित येतोय, फक्त त्या गाभण जात नाहीत किंवा त्यांचा कन्झप्शन रेट, गर्भधारण क्षमता कमी झालेली आहे, तर अशा अवस्थेमध्ये आपण त्यांना अडीच मिलीच डोस देणं गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला गायनरीच या इंजेक्शनविषयी थोडक्यात पण परिपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी त्याचं नक्कीच निरसन करीन. आणि त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या या मराठमोळ्या चॅनलवरती आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून आपले फीडबॅक मला कळवा. त्याचबरोबर जे आपले इतर पशुपालक आहेत त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या पशुपालकांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.